चला भावांनो, जय महाराष्ट्र. चला आज आपल्याला लोटस सुपर कारची क्रेट ओपनिंग करायची आहे. लोटस सुपर कार. चला भाऊ चला, लवकर लवकर डबल टॅप करा स्क्रीनवर. नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपल्याला काढायची म्हणजे काढायची लोटस सुपर कार. हॅलो भाऊ, चला चला चला, बोला बोला, हॅलो.
हॅलो हॅलो, काय चाललंय बाबा? हा हा.
चला भाऊ, डबल टॅप करा स्क्रीनवर.
काय हरकत नाही. मी पण जरा आज अ, पहिल्यांदा लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
Thank you bro, thank you. कोई बात नहीं, कोई बात नहीं.
चला भावांनो, आपल्याला सुरू करायचं आहे. लोटस सुपर कार काढायची म्हणजे काढायची. आज दहा हजार युशी आपली होणार आता चंपत. चला लवकर या, डबल टॅप करा स्क्रीनवर. सुरू करायचे आता लगेच, जस्ट जस्ट मध्ये काढायचे आपल्याला, जस्ट मध्ये.
मला काय म्हणायचंय, किती वेळ आहे तुला खेळायला? का मी एक मॅच खेळू? ठीक.
हॅलो भावांनो, चला चला, अरे डबल टॅप करा स्क्रीनवर, चला लाईक करा. चला सद्गुरु श्री बाळू मामा की जय. पहिला स्पिन मारतो, भेटले भाऊ. चला काय ट्रिक असेल तर सांगा भावांनो. आपल्याला दहा हजार युशी उडवायच्या, दहा हजार. पुरा कार्यक्रम ओके मध्ये. न नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो. चला काही विषय नाही.
एक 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 वीस पर्यंत आपल्याला एक एकच उडवायचं. सुपर कार पाहिजे भाऊ, कसला आहे बघाय. कारचा अॅमिनेशन बघून घ्या भावांनो. चला कार कशी दिसते हो भाऊ, कारचा अॅमिनेशन बघा. अरे भाऊ काय कार आहे, काय कार. चला डबल टॅप करा स्क्रीनवर भावांनो. चला आज काढायची कोणी हलतील आपल्याला लोटस, लोटस कार काढायची, लोटस. अरे कार पाहिजे तात्या, कार दे भाई, थोडा रुक जा. रिक्वेस्ट आज कोणाची पण नाही घेणार मी, थांब थोडं. चला भाऊ डायरेक्ट आता पाचशेचा स्पिन मारायचा, बघूया आपल्या नशिबात काय भेटते का नाही. अरे थांब रे भावड्या, ए भाऊ. अरे स्क्रीन दिस दिसत नाही का? ए भाई काय प्रॉब्लेम झाला? हॅलो हॅलो, अरे स्क्रीन काऊन दिसत नाही? काय दिमाग खराब आहे अरे ऍप्लिकेशन.